नमस्कार दोस्तो. ती पंधरा वर्षाची असताना तिला तिच्या आईबाबांनी एका ऑर्केस्ट्रा मालकाला विकलं. त्यानंतर त्या ऑर्केस्ट्रा मालकाने तिला दुसऱ्याला विकलं आणि दुसऱ्याने तिसऱ्याला. असे वर्षानुवर्षे चालले. तिला सतत कुणीतरी विकले आणि कुणीतरी विकत घेतले. मग एके दिवशी तिच्या आयुष्यात रोहित आला आणि मग मोनिकाचे डोळे त्या गर्दीत गेल्या अनेक महिन्यांपासून तिच्या मागे फिरणाऱ्या एका व्यक्तीला शोधत होते. जिथे जिथे तिचा कार्यक्रम असायचा तिथे तिथे तो पोचायचा आणि अगदी शांतपणे कार्यक्रम बघायचा. कार्यक्रम संपण्याच्या बेतात असताना तिला फुलांचा सुंदर गुच्छ देऊन तो शांतपणे परत यायचा. सुरुवातीला मोनिकाने त्याच्याकडे लक्ष दिले नाही, पण जेव्हा तो त्याच्या पर तिच्या प्रत्येक कार्यक्रमाला येऊ लागला तेव्हा तिच्या मनात त्या तरुणाबद्दल एक कुतूहल निर्माण झाले की तो कोण आहे, तो प्रत्येक कार्यक्रमात का असतो, त्याला त्याच्या पुढील कार्यक्रमाची तारीख आणि ठिकाण कसे कळते? मोनिका एक कुशल नृत्यांगना होती. बॉसच्या ऑर्केस्ट्रा ग्रुपसोबत तिचा रोज वेगवेगळ्या शहरात कार्यक्रम होत असे. एखाद्या पिक्चरच्या नायिकेप्रमाणे अतिशय सुंदर चेहरा असलेली गोरीपान देखणी मोनिका जेव्हा स्टेजवर नाचायची तेव्हा अनेक लोकांची हृदये धडधडायची. तिच्या शरीराची लवचिकता, तिच्या कातील अदा आणि तिच्या ओठांवरचे हसू याने हजारो लोकांना वेड लावले होते. पण वरवर दिसणाऱ्या तिच्या हसऱ्या, मोहक आणि मादक चेहऱ्यामागे खूप मोठे दुःख लपलेले होते. मोनिका अवघी पंधरा वर्षाची असताना तिच्या आई-बाबांनी अवघ्या दहा हजार रुपयांसाठी तिला या ऑर्केस्ट्रा ग्रुपच्या मालकाला समीरला विकले होते. मग नृत्यातले प्रावीण्य हाच तिच्यासाठी शाप ठरला. पण मोनिकाने यावर आक्षेप घेतला असता समीरने तिला हवं तेव्हा आई-वडिलांना भेटायला जाता येईल असं आश्वासन दिलं होतं. मोनिकाला ऑर्केस्ट्रा ग्रुपमध्ये सामील होऊन जवळपास एक वर्ष झाले होते. दरम्यान तिने अनेक ठिकाणी आपले कार्यक्रम दिले होते. तिला पैसाही चांगला मिळाला, पण समीरने आपले वचन पाळले नाही. ना तिचे आई-बाबा तिला भेटायला आले, ना समीरने तिला कधी तिच्या घरी आई-बाबांना भेटायला जाऊ दिले. या उलट त्याने वारंवार तिच्यावर शारीरिक अत्याचार केले. थोड्या दिवसांनी जेव्हा समीरचे मन भरले तेव्हा त्याने तिला दुसऱ्या ऑर्केस्ट्रा ग्रुपला विकून टाकले. यानंतर मोनिकाने मोनिकाची पुन्हा पुन्हा विक्री झाली. प्रत्येक वेळेला तिच्या कलेसोबत तिचे शरीरही विकले गेले. पण मोनिका तक्रार कोणाकडे करणार, तेही अशा परिस्थितीत जेव्हा तिच्या जन्मदाते आई-वडिलांनीच तिला या नरकात ढकलले होते. मोनिकाने या आयुष्यात आता सरावली होती. जेव्हा तो तरुण तिच्या आयुष्यात आला तेव्हा मोनिका दलदलीत अडकलेली, असहाय्य आणि भावनाहीन जीवन जगत होती.
पण त्या तरुणाच्या एंट्रीने तिच्या आयुष्यात खळबळ उडवून दिली होती. मोनिकाने आता ठरवलं होतं की त्याला आता थेटच भेटायचे आणि विचारायचे की तो तिच्या का मागे लागला आहे. तिच्या दुसऱ्या दिवशी कार्यक्रम होता. तो तरुण उद्याही येणार याची तिला खात्री होती. दुसऱ्या दिवशी अपेक्षेप्रमाणे तो तरुण तिच्या कार्यक्रमाला आला होता. कार्यक्रम संपल्यावर तो नेहमीप्रमाणे तिला बुके द्यायला आला. बुके देऊन तो परत वळणार इतक्यात मोनिकाने त्याला थांबवले थांबवले आणि विचारले, गेल्या जवळपास सहा महिन्यांपासून तू माझ्या प्रत्येक कार्यक्रमाला हजेरी लावतोस, मला बुके देतोस, पण काही न बोलता तसाच परत जातोस. असे का बरे? तुला माझ्याशी काही बोलायचं नाही का? कारण मला तू आवडतेस. तो गंभीर आवाजात म्हणाला. असे सांगणारे खूप जण आहेत. असे बरेच लोक येतात, त्यांना मी आवडते, माझ्यावर त्यांचे प्रेम आहे असे सांगून सगळेजण मजा मारून झाली की आयुष्यातून निघून जातात. हे सगळे फक्त आकर्षण असते, अल्पकाळाची मजा असते जी काळाच्या ओघात मावळते. मोनिका नाराजीच्या सुरात म्हणाली, नाही, तास नाहीये माझे तुझ्यावर मनापासून खरे प्रेम आहे आणि मला तुझ्याशी लग्न करायचे आहे. तुला माझ्या आयुष्याचा हिस्सा बनवायचे आहे. तो तरुण काकुळतीला येऊन म्हणाला. हे शक्य नाही, मोनिकाने त्याला निक्षून सांगितले. का? कारण मी ज्या लोकांसोबत काम करते त्यांना मी सोडून जाणे परवडणार नाही. मोनिकाने सत्य सांगितले. प्रश्न लोकांना काय हवे आहे हा नाही, प्रश्न आहे तुला काय हवंय. त्या तरु तो तरुण बोलला. म्हणजे? मोनिकाने न कळून विचारले. मी तुला नंतर सांगेन, पण त्याआधी तू मला सांग की तू तुझ्या सध्याच्या आयुष्यात खुश आहेस का? त्या तरुणाने विचारले. मोनिकाला त्याच्या प्रश्नाचे उत्तर देता आले नाही. ती थोडा वेळ त्याच्याकडे स्तब्धपणे पाहत राहिली. मग म्हणाली, मी नाही म्हटलं तर? मग मी म्हणेन की तू हे असले जीवन सोडून दे. तो तरुण बोलला. आणि आणि काय करू? काय खाऊ? कसे जगू? मला दुसरे तर काहीच येत नाही. या ऑर्केस्ट्रापायी माझे शिक्षणही पूर्ण झाले नाही. मोनिका असहाय्य होऊन म्हणाली. तुला काही उद्योगधंदा करायची गरजच नाही. तू फक्त माझ्याशी लग्न कर. तुला मी माझी राणी बनवून ठेवेन. आयुष्यभर तुझी काळजी घेईन. तो तरुण बोलला. तू भावनेच्या भरात हे बोलत आहेस. तुझा हा प्रस्ताव मी स्वीकारू शकत नाही. मोनिका आपल्या खुर्चीवरून उठत म्हणाली. तसं नाहीये, तो म्हणाला. आणि बाय the way, माझे नाव रोहित आणि माझे तुझ्यावर खरेखुरे प्रेम आहे.
मी एक ना एक दिवस तुला हे ते सिद्ध करून दाखवेन. एवढं बोलून तो उठला आणि निघून गेला. यानंतरही प्रत्येक कार्यक्रमाला रोहित मोनिकाला भेटत राहिला. जेव्हा जेव्हा तो तिला भेटायचा तेव्हा तेव्हा तो तिला परत परत लग्नासाठी प्रपोज करायचा. सत्य हे होते की मोनिकालाही तो आता हळूहळू आवडू लागला होता आणि त्याचा लग्नाचा प्रस्ताव स्वीकारून तिलाही या लाजिरवाण्या जीवनातून मुक्त व्हायचे होते. पण तिचा ऑर्केस्ट्रा मालक तिला इतक्या सहजासहजी आपल्या तावडीतून मुक्त होऊ देणार नाही हे तिलाही चांगलंच माहिती होतं. त्याच्यासाठी मोनिका म्हणजे सोन्याची अंडी देणारी एक कोंबडी होती. पण रोहितचे प्रेम आणि आपुलकी पाहून मोनिकाने त्याचा प्रस्ताव स्वीकारण्याचे ठरवले. एके दिवशी मोनिकाने रोहितला लग्नासाठी हो सांगितले तेव्हा त्याचे डोळे आनंदाने चमकले. मोनिका क्षणभर आनंदाने खुललेल्या त्याच्या चेहऱ्याकडे पाहत राहिली. मग गंभीर स्वरात म्हणाली, पण रोहित, माझा ऑर्केस्ट्रा मालक मला इतक्या सहजासहजी सोडणार नाहीये. त्याने मला भरपूर पैसे देऊन विकत घेतले आहे. त्याचे पैसे वसूल झाल्याशिवाय माझी सुटका नाही. मी त्याला विचारलेली किंमत देईन आणि तुला त्याच्याकडून विकत घेईन. रोहित क्षणाचाही विलंब न लावता म्हणाला, ठीक आहे, बोलून बघू, कदाचित तो हो म्हणेल. मोनिका म्हणाली. दुसऱ्याच दिवशी रोहित मोनिकाला सोबत घेऊन ऑर्केस्ट्रा मालकाला भेटला आणि त्याला सांगितले की त्याला कोणत्याही किमतीत मोनिकाला त्याच्याकडून विकत घ्यायचे आहे. कोणत्याही किमतीत? ऑर्केस्ट्रा मालक किमतीत या शब्दावर भर देत म्हणाला, हो, कोणत्याही किमतीत. रोहित रोहित निक्षून म्हणाला. पंचवीस लाख. ऑर्केस्ट्रा मालक मोनिकाकडे पाहत म्हणाला, मला मान्य आहे. रोहित एक क्षणही वाया न घालवता म्हणाला. ऑर्केस्ट्रा मालकाला हवी ती किंमत देऊन रोहितने मोनिकाला त्याच्या अलिशान घरात आणले. एवढे मोठे घर आणि त्याची सजावट पाहून मोनिका आश्चर्यचकित झाली आणि तिने विचारले, रोहित, हे घर तुझं आहे का? हो, रोहित तिच्या सुंदर चेहऱ्याकडे प्रेमाने बघत म्हणाला, आणि आता तुझेही. मोनिकाच्या या सगळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. ती भाबडेपणाने म्हणाली, रोहित, माझा विश्वासच बसत नाहीये की हे सगळे खरंच माझ्या आयुष्यात होतंय. असे वाटते की हे सगळे स्वप्नातच घडतं आहे.
स्वप्न नाही हे, हे सारे सत्य आहे. रोहित तिला मिठीत घेत म्हणाला, आपण उद्याच लग्न करू. मग दुसऱ्या दिवशी रोहितने मोनिकासोबत लग्न केले. रोहितला आई बाबा नव्हते. ते दोघेही कोविड कोविडमध्ये वारले होते आणि मग त्याच्यानंतर त्याची गंडगंज संपत्ती आणि बिझनेस रोहितच्या नावे झाला होता. रोहितचेही तिच्यावर मनापासून प्रेम होते. मोनिकाला वाटले की रोहितसारखा मुलगा तिला शोधूनही सापडला नसता. त्याच्यामुळे जगातील सर्व सुख तिच्या पुढे आता हात जोडून उभी होती. अशाच आनंदात ती तीन महिने गेले. एके दिवशी रोहित ऑफिसमधून घरी आला आणि चिंताग्रस्त होऊन हॉलमध्ये बसला होता. त्याला असे बसलेले बघून मोनिकाने विचारले, काय झाले रोहित, काही प्रॉब्लेम आहे का? रोहित म्हणाला, हो ग, प्रॉब्लेम तर आहे आणि तूच मला यातून बाहेर काढू शकतेस. पण जाऊ दे, तू नकोस या भानगडीत पडूस, मी बघून घेईन काय करायचे ते. मोनिका म्हणाली, अरे असे का म्हणतोस, मी तुझी अर्धांगिनी आहे. तुझा प्रॉब्लेम तो माझा प्रॉब्लेम आणि माझ्यामुळे जर काही प्रॉब्लेम सॉल्व्ह होत असेल तर तो मी नक्कीच करणार. सांग बरं काय झालं ते. अगं राणी, मी तुला कधी बोललो नाही, पण आई बाबाच्या मृत्यूनंतर बिझनेस खूप घाट्यात चालला आहे. आज दोन वर्षानंतर एक एक करोडची मोठी ऑफर आली आहे, पण समोरच्या पार्टीची मागणी खूप विचित्र आहे. जाऊ दे. रोहित नाराजीच्या सुरात म्हणाला, अरे पण राजा, सांग तरी काय झालंय ते, आणि असा बरा मी बिझनेस बंद होऊ देईन. मोनिकाचा धीर आता सुटत चालला होता. यावर रोहित म्हणाला, तू आता आग्रहच करते आहेस म्हणून तुला सांगतो. समोरच्या पार्टीच्या मालकाला तुझ्यासोबत एक रात्र घालवायची आहे. काहीतरीच काय, डोकं बिकं फिरलंय की काय त्याचं? अरे तुझी लग्नाची बायको आहे मी. अंगावर पाल पडल्यासारखी मोनिका ओरडली. तू माझी बायको आहेस म्हणूनच मी तुला हे सांगत नव्हतो. तुला म्हटले होते ना की तू यात पडू नकोस, म्हणून मी उद्याच त्यांना नाही म्हणून सांगतो. जाऊ दे, ऑर्डर गेली तर जास्तीत जास्त काय तर माझा बिझनेस बंद होईल, होऊ देत. असे म्हणून रोहित डोकं पकडून बसला. मोनिकाच्या जीवाची आता घालमेल सुरू झाली. तिला रोहितला असे अडचणीत सापडलेले बघवेना. ते देखील त्याच्या बाजूला बराच वेळ विचार करत बसली. अखेर तासभरानंतर मनाचा हिया करून बोलली, रोहित, माझ्या एका रात्रीच्या बलिदानामुळे आपला बिझनेस डुबला बिझनेस वाचत असेल तर मी तयार आहे. रोहितने आपली मान वर करून तिच्याकडे बघत म्हणाला, खरंच मोनू, माझ्यासाठी तू हे करशील? जड अंतःकरणाने मोनिका म्हणाली, हो. त्यानंतर लगेच दुसऱ्याच रात्री रोहितने मोनिकाला दुसऱ्या कंपनीच्या मालकासोबत पाठवले. रोहितला ती ऑर्डर मिळाली, पण दोन चार दिवसानंतर पुन्हा तोच प्रकार घडला. यावेळी मात्र रोहितने मोनिकाला थेट समोरच्या पार्टीच्या मालकाकडे जाण्यास सांगितले. तो म्हणाला, कधी कधी तुम्ही माझ्या व्यवसायाशी संबंधित श्रीमंत लोकांना भेटले पाहिजे. काय बोलतोयस रोहित तू हे? मी तर फक्त एकदा. हे सगळं ऐकून मोनिका आश्चर्यचकित झाली होती. रोहित गोड गोड आवाजात म्हणाला, हे बघ मोनिका, जर तू असं केलंस तर आपल्या कंपनीला मोठमोठ्या ऑर्डर मिळतील, ज्यामुळे आपल्याला करोडोचा नफा मिळेल. आजकाल हे सगळे खूप कॉमन आहे. एक पत्नी म्हणून तुला तुझ्या पतीला त्याचा व्यवसाय वाढवण्यासाठी मदत करणे हे तुझे कर्तव्य नाही का? आणि तू काही हे पहिल्यांदाच करत नाही आहेस. तुला तर सवय आहे या सगळ्यांचीच. हे सगळे ऐकून मोनिका आता सुन्न झाली होती. तुला तर सवय आहे या सगळ्याचीच, असे बोलून रोहितने तिच्या दुखऱ्या नसेवर बोट ठेवले होते. जे वेदनादायी आयुष्य ती मागे ठेवून आली होती, रोहित तिला त्याच आयुष्यात परत ढकलत होता. त्याचे खरे रूप आता तिच्या समोर आले होते. तिच्याशी लग्न करण्यामागे काय डाव होता ते आता तिच्या लक्षात आले होते. पण ती काय करू शकत होती? काही नाही. मोनिका एक मजबूर, असहाय्य अबला होती. ठीक आहे, ती उदास मंद हसत म्हणाली. रोहितने मग एका व्यक्तीला आपल्या घरी आणले आणि इच्छा नसतानाही मोनिकाला त्याला खुश करणे भाग पडले. मग हा क्रम चालूच राहिला. रोहित रोज कुठल्या तरी श्रीमंत व्यक्तीला सोबत घेऊन यायचा आणि मोनिका त्याला खुश करायची. मोनिकाला नंतर कळाले की प्रत्यक्षात रोहित तिचे सुंदर शरीर त्यांच्याकडे सोपवण्यासाठी त्यांच्याकडून मोठी रक्कम घेत होता. मोनिकाला आधी तिच्या आई वडिलांनी विकले, मग वेगवेगळ्या ऑर्केस्ट्रा मालकांनी तिला वारंवार विकले आणि आता तिचा नवरा तिला विकत होता. पण आता ती काही करू शकत नव्हती. त्यात एके दिवशी तिला माहीत पडले की ती प्रेग्नेंट आहे.
मोनिकाने फार खुश होऊन ही गोष्ट रोहितला सांगितली. तिला वाटले की बाळाची गोष्ट ऐकल्यावर तरी रोहित हा सारा खेळ थांबवेल. पण तो म्हणाला, मोनिका, काय घाई आहे ग बाळाची, अजून थोडे दिवस आपण मज्जा करूयात. आणि काय माहिती ग हे बाळ कुणाचे आहे, आपण तुझे अबॉर्शन करूयात. अबॉर्शन हा शब्द ऐकताच मोनिकाच्या अंगाला दरदरून घाम फुटला. तिने बाळासाठी रोहितला खूप विनवण्या केल्या, पण त्याचा काहीही फायदा झाला नाही. रोहितने तिच्या मनाविरुद्ध तिला डॉक्टरकडे नेऊन तिचे अबॉर्शन करून घेतले. मोनिकाला असे वाईट वाटले की तिचे काळीजच कुणीतरी काढून नेले. अबॉर्शनची प्रोसिजर झाल्यावर ते दोघे जेव्हा घरी आले तेव्हा रोहित तिला म्हणाला, तू आता दोन दिवस आराम कर. आज रात्री मला एका पार्टीला जायचे आहे. मी उद्या सकाळीच येईन घरी. आता मग तो रात्रीच पार्टीला निघून गेला. पण मोनिकाचे त्याच्याकडे अजिबात लक्षच नव्हते. ती आता एखाद्या निर्जीव बाहुलीसारखी झाली होती. रात्र उलटली. सकाळी रोहित पार्टीहून घरी आला. बेडरूमचा दरवाजा आतून बंद होता. त्याने बराच वेळ दार ठोठावले, पण आतून मोनिकाचा काहीच प्रतिसाद नव्हता. शेवटी रोहित नोकरांच्या मदतीने दरवाजा तोडून आत आला. आत मोनिका अस्ताव्यस्त अवस्थेत पडली होती. तिची डाव्या हाताची नस कापून तिने आत्महत्या केली होती. आता मोनिका तिच्या बाळापाठोपाठ त्याचा शोध घेण्यासाठी अनंताच्या प्रवासाला निघून गेली होती. तिचे निष्प्राण शरीर बेडवर पडले होते. जणू रोहितला विचारात विचारत होते, आता कुणाला विकशील मला? तर मित्रांनो, कशी वाटली आजची कथा? कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की.